Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
केजरीवालच्या अटकेनंतर सोलापुरात आपच्या कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट. आमचे सोलापूर जिल्हाध्यक्ष एम पाटील, शहर अध्यक्ष निहाल किरनळी, शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, युवाध्यक्ष निलेश संगेपाक, शहर महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, शहर कोषाध्यक्ष सुचित्रा वाघमारे, जिल्हा प्रवक्ता बंडू मोरे, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र भोसले, मोहोळ तालुका अध्यक्ष आनंद पाटील, शहर पदाधिकारी मंजूर खानापुरे आदी आपच्या पदाधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीमार्फत अटक केल्याच्या निषेधार्थ आपच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद पूनम गेट येथे आंदोलन केले. या आंदोलनात इंडिया आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यामध्ये काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते. आंदोलनादरम्यान पदाधिकाऱ्यांनी "गली गली में शोर है, नरेंद्र मोदी चोर है, नरेंद्र मोदी का एक ही काल, केजरीवाल केजरीवाल" अशा घोषणा दिल्या. त्या दरम्यान पोलिसांनी आपच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले.
नरेंद्र मोदी चोर है, चोर है, नरेंद्र मोदी चोर है,
नरेंद्र मोदी चोर है.
भ्रष्टाचार का एक ही काल.
केजरीवाल, केजरीवाल.
भ्रष्टाचार का
मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
भ्रष्टाचार का एक ही काल.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
भ्रष्टाचार का एक ही काल.
केजरीवाल, केजरीवाल.
भ्रष्टाचार का एक ही काल.
केजरीवाल, केजरीवाल.
अमित शाह का एक ही काल.
केजरीवाल, केजरीवाल.
नरेंद्र मोदी चोर है,
चोर है, चोर है.
नरेंद्र मोदी चोर है,
चोर है, चोर है.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.